नमस्कार मंडळी, नवरात्री स्पेशल उपवासाची राजगिऱ्याची भाकरी बनवून दाखवते. तर राजगिऱ्याचं पीठ घ्यायचं, व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण बा भाकरीचं पीठ कसं मळतो, ज्वारीचं बाजरीचं भाकरीचं पीठ तसं मळून घ्यायचं आहे. नंतर सुकं पीठ त्याला लावून व्यवस्थित आपण भाकरी जशी थापतो तशी सेम ही भाकरी थापून घ्यायची आहे. तर भाकरी आपली थापून झालेली आहे, बघू शकता. आता तवा गरम झालेला आहे, तव्यामध्ये टाकायची, वरून थोडंसं पाणी घ्यायचं, लावायचं आणि वरचं पाणी सुकलं की मगच भाकरी पलटी करायची. तर मी पण ही पहिल्यांदाच बनवलेली आहे, पण छान झालेली आहे. तर आता भाकरी आपण पुन्हा पलटी करून घेऊया. मागच्या साईडने व्यवस्थित शेकून झाली की पलटी करायची. तर थोडी फुगलेली आहे, बघू शकता. नक्की तुम्ही बनवून बघा, चवीला पण खूप छान लागते. तर सेम त्याच पद्धतीने दुसरी पण भाकरी मी केलेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. भाकरीसोबत मी बटाट्याची भाजी पण केलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.